आजच्या कार्यक्रमास उपस्थित विद्यालयातील माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो आणि आदरणीय गुरुजनांनो, आज मी तुमच्यासमोर एका अशा महामानवाविषयी बोलणार आहे ज्यांच्या नावाने काळोख्या रात्रींना प्रकाशात न्हावून काढले, ज्यांच्या विचारांनी शेकडो वर्षांच्या गुलामीच्या बेड्या तोडल्या, ते ज्ञानसूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, कल्पना करा एका निळ्या आकाशाची, जिथे पक्ष्यांना उडण्याची बंदी आहे. बाबासाहेबांचे जीवन असेच होते, पण त्यांनी हार मानली नाही. त्यांच्या नसानसात क्रांतीचा ज्वालामुखी धगधगत होता. ते म्हणतात ना, कितीही मोठा अंधार असो, एक ज्योत त्याला भेदून जाते. तसेच बाबासाहेबांचे ज्ञान अज्ञानाला कायमचे हरवून टाकते. त्यांनी शिक्षणाचे महत्त्व जाणले, अन्यायाविरुद्ध बंड पुकारले, समतेचा ध्वज हाती घेतला. त्यांनी आपल्याला संविधान दिले, एक असा ग्रंथ ज्याने प्रत्येकाला सन्मानाने जगण्याचा हक्क दिला. अहो, काय सांगू त्यांच्या संघर्षाबद्दल. एका सिंहाच्या गर्जनेप्रमाणे त्यांनी विषमतेवर प्रहार केला. त्यांनी मूक जनतेला वाचा दिली, अनाथांना आधार दिला. त्यांच्या कार्याची महती शब्दात मांडणे अशक्य आहे. म्हणूनच तर एका कवीने म्हटले आहे, ज्यांनी पाहिली नाही कधी दुःखाची पहाट, त्यांना काय कळणार बाबासाहेबांनी बांधलेला समतेचा घाट. बाबासाहेब केवळ एक व्यक्ती नव्हते, ते एक विचार होते, एक आंदोलन होते. ते आश्वासक वारे होते ज्याने अन्यायाच्या धुळीला उडवून लावले. त्यांनी मनुष्यजातीला माणुसकी शिकवली. आपण त्यांचे वारसदार आहोत. त्यांच्या स्वप्नातील समतावादी भारत घडवण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर आहे. चला तर मग बाबासाहेबांच्या विचारांचे मशाल घेऊन आपण पुढे जाऊया. ज्ञानाच्या प्रकाशाने समाज उजळवूया. अंधाराच्या गर्भात होता एक दिवा तेजाळला, ज्ञानरूपी प्रकाशाने समाज सारा उजळला. भेदाभेदाच्या भिंती त्यांनी उद्ध्वस्त केल्या साऱ्या, मानवतेचा ध्वज फडकवला, दिली समतेची वारी. शिक्षण हेच शस्त्र होते, क्रांतीचा तो मंत्र खरा. अन्यायावर प्रहार केला, दिला न्यायाचा आसरा. संविधानाचे शिल्पकार ते, घटनेचे आधारस्तंभ, प्रत्येक भारतीयाला दिला सन्मानाचा तो आरंभ. पाण्याचा हक्क मिळवला चवदार तळ्याच्या तीरावर, मूक जनतेची वाणी झाले, वादळापरी गरजले रणांगणावर. स्त्रियांच्या उद्धारासाठी केली त्यांनी अखंड धडपड, अधिकार दिले त्यांना, मिटवली सारी अडचण. संघर्षाचे प्रतीक ते, एक लढवय्या योद्धा महान, बाबासाहेब आंबेडकर, कोटी कोटी प्रणाम. त्यांच्या विचारांचा वसा चला पुढे नेऊया, या समतेच्या मार्गावर एकजुटीने चालूया.
आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मनःपूर्वक धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.